ते आम्ही पहिल्यांदा सगळी पोरं जमा असायचो, म्हणजे आम्ही जेव्हा गावाला असायचो तेव्हा इकडे. आणि हा लांबुडक्याचा आंबा फेमस होता. सगळ्या पण आहे. हे बघा किती चिडाचिड व्हायची, पण मारामारी नाही कधी व्हायची, चिडाचिड खूप व्हायची. आणि सिक्स बघा ना, सिक्स. आता सिक्स तिकडे हे कलमाचे झाड आहे, तिकडे सिक्स होता, तीन कलम.
तीन कलमाचे.
त्याच्यामध्ये पण चिटिंग बिटिंग व्हायच्या, कलमाच्या बाहेर पकडायचे तिकडे, कॅच आउट सांगायचे, म्हणजे ती ती मजा वेगळी होती. पूर्ण भरल्यावरती आम्ही ह्याच्यामध्ये पोवायचो. नदी तर आहेच आमची, पण आम्ही इकडे सुद्धा पोवायचो. त्या पोरं खूप असायचे. आता पोरं सगळी मुंबईला गेली. दोन वाड्यांची पोरं आम्ही इकडे मजा करायचो. म्हणजे ही आमची फणसवाडी आणि ह्या साईडला वरची वाडी आहे. हो हो का, हे आमचे मॅनेजर बघा, हे मॅनेजर आहे. होय
ते बघ तिकडं.
तर मंडळी हे बघा, ही गोशाळा आहे पूर्ण इकडे. नमस्कार मंडळी, मी Avdhut Matal आणि उन्हाळा प्रवासीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आता आपण वाडीत थोडा फेरफटका मारायला जाणार आहे. म्हणजे वाडीतल्या काही गोष्टी मी तुम्हाला दाखवतो आणि गावाची मजा काय असते ना ती तुम्हाला दिसेल. म्हणजे गावचं राहणीमान किंवा गावचे लोकं कशी राहतात ते पाहायला मिळेल. तर आता जाऊया. आता हे तुम्ही बघताय ना, हे बघा आमचीच घर आहे दोन्ही पण आहे. आणि आता असं वरती जाऊया, वरती आमच्या इथे देवीचं मंदिर आहे ते बघूया. नंतर वरतून असं खाली येऊया बघत बघत. तर जाऊया. तर इथे तर हे जे दिसतं ते सारवलं आहे शेणाने. शेणाने सारवल्यानंतर अशी रांगोळी काढली जाते. पहिले हाताने काढायचे, आता सर्व बदलत चाललं आहे.
फेसर म्हणा ओली होती
<laughs> हे बघा, हे वरले यायचे पहिले असे हाताने काढायचे, आता डायरेक्ट टिपकं मारतात. तर मी चाललो आहे आता. मी मला ती काय बोलत नाही, आता दुसऱ्या कोणाचा शिव्या घातला नसत्या.
का शिव्या भलत्याच मारता नाही घालणार, माझ्या पोराला नाही शिव्या घालणार.
<laughs> कारण चा सारवलेलं आहे ना, ती कोणाला जाऊ देत नाही. <laughs> आणि इथे तुम्ही बघाल,
भलत्याच पोराला शिव्या नाही घालणार. पोट चालतो त्याला नाही.
हा बघा इथून ही रस्ता आहे पाय वाटे. म्हणजे हा जो वरती दिसतोय ना हा गाडीचा रस्ता आहे. म्हणजे बघा किती भारी वाटतं इकडे. आणि इथे ना पूर्ण बघा ना तुळशीचे तुळशीचे झाड आहेत, पूर्ण तुळशीचे झाड आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, ही सर्व आहे ना इकडे तुळशीचे झाड आहे. हे बघा, हे बघा तुळशी झाड आहे. आणि हे आमचा योगीदादाचं घर आहे. हे बघा, इथे तुळशी झाड आहे इथे पूर्ण इकडे. हे बघा, तुम्हाला अजून एक गोष्ट मी दाखवतो. त्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवतो. आता आपण चाललो आहे कुंपणात, बागेमध्ये चाललो आहे. ते सुद्धा आमच्या दादाच्या बागेत चाललो आहे, म्हणजे काकीच्या.
हां हां हे बघा, हे आता मी ते बागेत आलो ना, ते तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त अशी फुलांचं झाड आहे इकडे, इकडे केळीचं झाड आहे, त्याच्यानंतर इकडे नारळ आहेत, पोपळी वगैरे लावले आहेत. बघा मंडळी, हे बघा, हे आहे कलमा झाड आहे. आणि इथून आता आपण खाली जाऊया. आणि हे जे आहे इथे आपलं घर बांधणार आहे, हे माझं घर इथेच बांधणार आहे ह्या जागेवर. त्याच्यानंतर हा रस्ता तुम्हाला अजून एक आमच्या माझी लहानपणाच्या आठवण तुम्हाला दाखवतो. म्हणजे मी जेव्हा म्हणजे माझ्या पहिली ते सातवी शिक्षण इकडे गावी झालं. सो आम्ही लहान असायचो ना तेव्हा इथे एक मोठं झाड होतं. आता हे पूर्ण जंगल झालं आहे. इकडे आंब्याचं झाड होतं, इथे खूप मोठं झाड होतं, इथे झाड होतं ह्या ठिकाणी. तेवढं पूर्ण हा ना असं सपाट जागा होती. आणि जेव्हा झाडावरून वारा यायचा मेमध्ये आंबे लागायचे त्यावेळी आम्ही धावत जायचो. इकडे असे पोरांचे ग्रुप ग्रुप असायचे, पाच सहा पाच सहा पोरांच्या, आणि इकडे आम्ही असं बसायचो. जर आंबा पडले वाऱ्यात आंबे पाडायचे, पाच सहा पाडायचेच पडायचे एका ह्याच्यामध्ये. सो आम्ही ते उचलायचो आणि जमा करायचो, असे साठवायचो खूप सारे आंबे. ही जागा होती. आता म्हणजे आता गावीच कोण राहत नाही, त्यामुळं पूर्णपणे जंगल झालं इकडे. त्याच्यानंतर अजून तुम्हाला मी दाखवणारच आहे वाडीतल्या काही गोष्टी, खास गोष्टी. सो जाऊया आता. पूर्णपणे जंगल झालं इथे, मुदा पण दिसत नाही आंब्याचा. आणि इथे हे जे दिसते ना ते हे कोकमीचं झाड आहे. सो बघाल ना, कोकमी झाड आहे. आणि इथे एक दगड होती, ती दगड काढली. आणि इथे अलूचं झाड आहे, हे अलूचं झाड आहे. इथे आम्ही अलू खायला काढायला यायचो. आणि इथे ना इथे एक दगड होती, ती हीच ही दगड होती वाटतं. ती कुठेतरी ना एक दगड, ही दगड होती इथे, इथे ही जे आहे ना इथे अशी घसरगुंडीसारखी दगड होती. आणि त्याच्यावर आम्ही घसरगुंडी खेळायचो. इथे पूर्ण पब्लिक असायची इकडे. ते एक मजा होती. आता ते राहिलं नाही, ते तोडलं, कारण पूर्वी हे हा रस्ता नव्हता, इथे पाखाडी होती. सो ते एक आठवण होती म्हणजे आमचे आमच्यासाठी, म्हणजे बालपणाची आठवण. अजून तुम्हाला एक खास गोष्ट दाखवतो मी. आता इथून आपण हे बघा, इथून आपण चालत जातो ना, तर वरती समोर पाणी आहे, पाण्याचे टाके. सो आता तुम्हाला दाखवतो तिथे जाऊन. तर आता हे आता अर्ध बांधकाम हे नव्याने केलं आहे, म्हणजे नवीन बनवलं आहे, तरी पण मी दाखवतो तुम्हाला इकडची आठवण. म्हणजे आता ही जी टाकी दिसते, ही ही जी टाकी दिसते आता ही छोटी गेली आहे, म्हणजे ॲक्च्युली हिला हिला इकडेच आणलं हिचं देह करून. पूर्वी आहे ना ही जी टाकी होती ती इथपर्यंत होती, इथपर्यंत. आणि ही इथे भिंत होती, म्हणजे हे पाणी आहे ना, हे पाणी पावसाळ्यामध्ये पूर्ण भरतं. पूर्ण भरल्यावरती आम्ही ह्याच्यामध्ये पोवायचो. म्हणजे नदी तर आहेच आमची, पण आम्ही इकडेसुद्धा पोवायचो. त्या पोरं खूप असायचे. आता पोरं सगळी मुंबईला गेली. दोन वाड्यांची पोरं आम्ही इकडे मजा करायचो. म्हणजे ही आमची फणसवाडी आहे आणि ह्या साईडला वरची वाडी आहे. म्हणजे आम्ही दोन्ही वाडीतली पोरं येऊन पाणी इथे फक्त पहिल्यांदा इकडे एवढी एवढी साय हाईट होती, की आता हाईट वाढवली आहे. पूर्वी ते बघायला एवढीच हाईट होती, म्हणजे इथे पाणी तुंबून आम्ही वरती पोवायचो, म्हणजे ते एक मजा होती वेगळी. सो आता आपण जाऊया वरती जाऊया. मला वाटतं आज आपल्याला सनसेट पाहायला मिळेल, कारण अजून सूर्य वरतीच आहे तो बघा. सो पटापट जाऊया वरती. वाडीतून येताना ना वाडीतल्या काय काय खास खास गोष्टी तुम्हाला मी दाखवतो. आता हा जो रस्ता आहे, हा रस्ता बाहेरून म्हणजे आमच्या वाडीत येतो. पहिले इकडे एक कच्चा होता, तो मस्त डांबर वगैरे टाकला, त्यामुळं काय टेन्शन नाही. सो तर तिकडे आहे ना त्या साईडला घर दिसतं समोर, दुसरी वाडी आहे, ही आमची वाडी आहे. बघा आमची वाडी आहे ना अशी एकदम परत ना खोऱ्यामध्ये आहे, त्यामुळे ना आम्हाला वारा वादळाला ना जास्त टेन्शन असतं, वरूनच हे होतं. सो वर जातो वर, होय होय. तर इकडे कसं कोण म्हातारे माणसं वगैरे भेटले तर आवाज द्यावा लागतो, हाक मारायला लागते. आणि ते आमचे संस्कार आहे आमच्यावर. प्रत्येक वाडीतला मुलगा, गावातला मुलगा आमच्या किंवा आमच्या एक कोकणामध्ये कोण म्हातारा माणूस भेटला की आवाज देत असतो वगैरे. सो तर आता आपण वरती आलो आहे. हे बघा, हे सगळे आमची ना पूर्ण घरं दिसत आहेत ना, हे आमची वाडी फणसवाडी आहे. माटल कुर्ली गावात माटलवाडी वा वाट माटलवाडीमध्ये फणसवाडी, हे खूप मोठं गाव आहे आमचं. वेळ आहे हे बघा, तसे वाजले पाच किंवा सहा. आणि हे इथे आहे ना हे गाडी वाडा, म्हणजे इथून लोक ह्या गाडीतून डॉक्टरकडे किंवा बाजारपेठ मार्केटला येत असेल त्या गाडीतून जातात. आणि आता तुम्हाला मी आमच्या गावामध्ये गोशाळा, गोशाळा म्हणजे आमच्या वाडीमधले जेवढ्या पण गायी आहेत, आमच्या वाडीतलंच नव्हे आजूबाजूच्या गावातलीसुद्धा, म्हणजे आम्ही विकत विकत नाही. प पूर्वी काय व्हायचं, आम्ही विकायचो आणि मग तिकडे कत्तलखाना वगैरे करायला घेऊन जायचे ना. तर आमच्याकडे आमच्या वाडीमध्ये दालचंद म्हणे आहेत, त्यांचा एक मोठा प्रकल्प आहे गोशाळेचा. म्हणजे आम्ही गाई त्या गोशाळेमध्ये देतो, खूप मोठा प्रकल्प आहे. तर तिकडे जाऊया, गोशाळा दाखवतो तुम्हाला.
तर आता मी आलो इथे जांगलदेवाशी आलो आहे. हे जांगलदेव मंदिर आहे आमच्या वाडीचं, फणसवाडीचं. हे बघा. आणि हा जो आहे ना हा सर्वांचा नेटवर्क पॉईंट आहे, म्हणजे इकडे सगळे नेटवर्कसाठी येतात व्हॉट्सअप बिट्सअप जेव्हा गावी लोक मुलं येतात ना तेव्हा. आणि इथे आतमध्ये बसतात मंदिरात. तरी पण तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा इकडे हे जे आहे ना इथे ते सर्व बसतात आतमध्ये ह्याच्यासाठी नेटवर्कसाठी. बघा इथे इथे जेव्हा आता शिमग्याला वगैरे गावी येतील ना गणपतीला वगैरे तेव्हा नेटवर्क येतील. आणि हे जांगलदेव मंदिर आहे हे बघा. आतमध्ये ट्रॉफी वगैरे क्रिकेटचा. आणि आतमध्ये गेलो असतो पण पण चावी नाही आणली, नाही आपण ओपन करून दाखवलं असतं. बाबांकडून चावी आणली असतं, आता लॉक आहे. सो हे आहे जांगलदेव मंदिर आमच्या वाडीतलं. आणि इथून आमची वाडी सुरुवात होती वाडीला. मंडळी हे बघा गोशाळा खूप मोठे.
हे आले फोटोग्राफर, तिकडे काढा फोटो.
काय हो हे बघा, हे आमचे मॅनेजर बघा, हे मॅनेजर आहे. होय.
ते बघ तिकडं
तर मंडळी हे बघा ही गोशाळा आहे पूर्ण. इकडे गाय आहेत म्हणजे.
तिकडे तिकडे.
थांब जाऊ नका. हा. तर मंडळी आता आपण बघितली गोशाळा, म्हणजे आताच म्हणजे नवीन प्रकल्प झाला आहे, पण खूप म्हणजे ह्याचा खूप फायदा झाला आमच्या वाडीत, म्हणजे आजूबाजूच्या गावातल्या लोकांना. कारण आता बरेच लोक आहे ना गावी कोण राहत नाही, सगळे मुंबईला जातात. त्यामुळे त्यामुळे ना गुरं वगैरे आहे ना तर विकतात गाई वगैरे, बैल वगैरे नांगराला घेऊन जातात, पण गाई असतात ना ते बरेच गाई अशा कत्तलखान्यात वगैरे दिल्या जायच्या. त्यामुळे आता काय झालं आहे, गोशाळा असल्यामुळे ना म्हणजे इथे फुकटमध्ये फ्रीमध्ये इथे तुम्ही गाई करू शकता. सो गावी आता कोण आमच्या जास्त करून म्हातारेच लोकं राहिले, म्हणजे जे पण तरुण कोण होते पोरं म्हणजे फॅमिली वगैरे घेऊन ना मुंबईला शिफ्ट झाले.
मुंबईला म्हणजे शहरात, कारण शहरात व्यवस्थित सुविधा आहेत त्यामुळे तिकडेच शिफ्ट झालेत. सो त्यामुळे बरेच गावचे गावचे थोडेसे संस्कृती बोलू शकतो किंवा गावातले लोकसंख्या कमी होत चालली आहे आणि गावात राहायला फक्त म्हाताऱ्या. सो त्यामुळे गोशाळेचा एक फायदा झाला. आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी, हे बघा विवेक घाणेकर, घाणेकर साहेब. म्हणजे आता वाडीत पोरं कोण नाही, पहिले आम्ही जेव्हा असायचो तेव्हा पोरांची गँगच असायची. म्हणजे आता मोबाईल आला तरी पोरं तेवढे बाहेर येत नाही मोबाईलमुळे. आमच्या वेळी आहे ना, तर आमच्या वेळी कसं होतं, आमच्या वेळी पोरांचं पोरच पोरं, म्हणजे मोबाईल नव्हता आमच्या आमच्या वेळी ना.
खेळायला पण कोण नाही रे भाई. हम्म.
तर तुम्हाला दाखवतो आम्ही पहिलं कुठे खेळायचो. चल जाऊया या रे, आहे ना.
चल जाऊया. संपन्न लावलेलं
तर आता हां
अरे खेळत होतो ते पोरं गेले आंब्याला, एक आंब्यात गेला, एक हातालात गेला.
कोण आहे पोरं आता? सूरज.
ते सूरज सूरज आणि ते वरचे वरचे दोघे जण येतात खेळायला.
होय काय? आता म्हणजे पोरांची एवढी कमी आहे ना, आता आपण रत्नागिरीला असतो आता है ना, तर इकडे आला सुट्टीला आलास वाटतं.
हम्म. आता सुट्टी, होय सुट्टी पडली ना तर आलो त्यांचं. काय नाही, जाम कंटाळा येतो.
रत्नागिरी आमच्या इथून किती जवळ आहे ना रे?
हम्म, आहे.
आम्ही रत्नागिरीत राहतो पण रत्नागिरी सिटी प्रॉपर तिकडेच असतो तो शिक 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 शिक्षणा शिक्षणासाठी शिकायला.
हम्म.
आता की तू काय करतोस आता तिकडे?
डिप्लोमा करतो सिव्हिलमध्ये.
डिप्लोमाला सिव्हिलमध्ये. त्यामुळे आता हे हे वनवा घातला गेला वाटतं, गेला की.
बॉक्स हो हनवा गेला, बेकार गेला तो.
तर मंडळ हे जे बघताय ना, हे काळं काळं झाले, तुम्हाला विचार पडत असेल काय आहे. वनवा जातो म्हणजे ना, वनवा म्हणजे गवत असतं ना, जरा तरी आग लागली तरी पूर्ण जळत जातं.
हम्म.
सो बेकार वनवा गेलाय. म्हणजे हे पहिल्यांदाच असं नाही होतं, असं बऱ्याच ठिकाणी होतं. तर हे जे पूर्ण दिसतंय ना, हे आमचं गावठी स्टेडियम आहे. हे बघा, हे गडगा, हे जे आहे ना, हे हे पूर्ण गावठी स्टेडियम आहे.
गडगा.
आणि पिच दाखवतो आमची पिच बघाल ना, हे जेवढे प्रोफेशनल पिच पण असते तेवढे आमच्या क्रिकेट स्टेडियमची पिच आहे. तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे आमच्या इकडेच आम्ही असायचो इकडेच. आम्ही मी जेव्हा सा म्हणजे मी सातवीपर्यंत होतो गावी, पहिली ते सातवी, त्यावेळेस इकडे खूप धमाल केली. धमाल म्हणजे अक्षरशः जीवाची मजाच करून घेतली. हे बघा, ही पिच आहे, ऑरम अंडरआर्म ह्याच्यावरच ही पिच आहे. स्टंप बघा,
भेटा कुठे गेले, भेटा तेवढे वाटतं.
ह्या स्टंप आहे. आणि आमचा लॉकर होता ना, लॉकर म्हणजे आमचं खेळून झालं की बेटा मी आहे ना, ह्या ह्याच्यामध्ये ह्या ह्या ही आण आंजण आहे, आंजण आळणं बोलतो, आळणीचं झाड आहे, ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचं.
आणि टाकून ठेवायचं मध्ये.
आता हे जे जाळालं आहे वनवा गेला त्यामुळे, तर हे फुले असायचे, ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचो आम्ही. म्हणजे हे आमचा लॉकर होता आणि आम्हाला पूर्ण सेफ, इथून कोणच घेऊन जाऊ शकत नाही, आम्हालाच माहिती होतं. आणि घेऊन गेलं वाडीतलाच, त्यामुळे आम्हाला टेन्शन असायचं.
हा बॉक्सचा मैदान आहे, बाउंड्री लाईन.
आणि बॉक्स खेळायचो. आता म्हणजे इकडे काय साप पण नाही खेळायचं, आम्ही खेळायचो तेव्हा साफसफाई करायचो. हे जे दिसतंय ना, हे हे बॉक्सचं, हे बघा, हे बाउंड्री लाईन इकडे दगड्या पण आहे. हे बघा किती चिडाचिड व्हायची, पण मारामारी नाही कधी व्हायची, चिडाचिड खूप व्हायची.
आणि सिक्स बघा ना, सिक्स. आता सिक्स तिकडे हे कलमाचे झाड आहे, तिकडे सिक्स होता, तीन कलम.
तीन कलमाचे.
त्याच्यामध्ये पण चिटिंग बिटिंग व्हायच्या, कलमाच्या बाहेर पकडायचे तिकडे कॅ कॅच आणि आउट सांगायचे, म्हणजे ती ती मजा वेगळी होती. सो कसं वाटलं आमचं हे होम ग्राउंड नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर आता आपण इथून खाली चाललो आहे. तुम्हाला आज मी वाडीची टूर करतो, सफर घडवतो माझा, आमचं गाव कसं आहे. आणि गावी गावी आम्हाला जास्त ओळख असते कोकणातल्या माणसाला. त्याचं कारण म्हणजे गावातलं राहणीमान आणि गावातलं म्हणजे जरी जग जरी जग कालानुसार बदलत असलं ना तरी कोकणातल्या काही चालीरीती परंपरा बदलत नाही. म्हणजे ज्या चालत आलेल्या आहेत तशाच चालवत चालले आत्तापर्यंत, ते चालत आले, ही पिढी चालवत आले, तर पुढे पण चालत राहतील. सो त्यामुळे आम्हाला ना कोकणातली ओढ जास्त असते, त्याचं एक कारण आहे. तुम्ही आता शिमगा वगैरे येईल तेव्हा तुम्ही बघाल शिमग्यामध्ये आणि गणपतीसाठी कोकणकर खास येतोच येतो, कितीही कामात व्यस्त असलं तरी. त्याचं कारण हेच आहे. आता मी चाललो आहे ना, आता इथे इकडे पूर्वी घरं नव्हती, इकडे आम्ही खेळायचो. आता इकडे इकडे पण घरं आले, बघा हे दिसत असतीलच तुम्हाला का. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. सो आता आपण इथून आलो, आता इथे एक घर आहे, इकडे पण घरं आहेत. आता मी तिकडे जात नाही, गेलो तर पूर्ण परत फिरून यावं लागेल. तो आता इथे आलो आहे, इथे एक घर आहे हे पण. तात्या हे बघा,
हम्म. आमचा फोटो काढून येतो आहे का?
होय होय, हे बघा आमचे शंकर तात्या काय काम करतात ते बघा.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
हाय करा, हाय करा, सर्वांना दिसणार आता.
आहे आहे. हम्म, हम्म.
<laughs> तर मंडळी असं असतं, म्हणजे गावातली माणसं भेटले की खूप बोलत राहतात, म्हणजे खूप वेळ बोलत होतो यांच्याशी. असंच कोण ना कोण भेटले की बोलतच असतात, कारण म्हणजे तेवढी माया असते, प्रेम असतं. सो आत्ता आपण आलो, आता तिकडून आलो, वरतून आलो. हे बघा पूर्ण एवढं ऊन लागतं इकडे, पण उन्हातून असं वाटत नाही, कारण झाडं आहेत ना, त्यामुळे थोडंसं गारवा आहे झाडांचा. तर मंडळी तिथून आलो आता आपण चालत चालत मी आलो तिकडून आलो. आणि मगाशी तो जो रस्ता दिसतो ना, असा फिरून मी असा नंतर असं इकडे आलो. तर आता आपण वाडीत जाणार आहे ना, इथून खाली वाडीतली घरं दिसतात. पण हे पावसाळ्याला ना इकडे खूप रिस्की असतं, पूर्ण कातळ आहे ना, स्लिपरी होतो. हा बघा आता ह्या साईडनं तिकडे जे घरं दिसतात का माहीत नाही, तिकडे दुसरी वाडी आहे, तिच्या वाडीतली घरं दिसतात. तर हे बघा आता म्हणजे वाडीत कोण पोरं नाही. जर आमच्या वेळी आम्ही जेव्हा वाडीत होतो, गावात राहायचो, इकडे गावाला असायचो ना, तेव्हा एवढी पोरं असायची की आम्ही दिवसभर फिरत असायचो, काय ना काहीतरी उद्योग करतच असायचो, म्हणजे खेळायचं असेल किंवा कुठे रानात जायचं, फिरत असायचो असं. त्यामुळे आता कोण पब्लिकच नाही, आता पोरच नाही कोण, दोघं तिघंच आहेत, ते पण शाळेत जाणारे आणि कॉलेज करणारे. तर हे बघा हे घरं दिसतात तिथे, वाडी पूर्ण आमची इकडे. आता हे बघा, हे बघा असं इकडे पाठीमागं पूर्ण जंगल आहे. आम्ही तिकडे जंगलात वगैरे फिरत असायचो पूर्वी. आता पण म्हणजे पोरं वगैरे असले तर जातो, म्हणजे लॉकडाऊनमध्ये वगैरे खूपच मजा केली, धमाल केली. त्यावेळी पण पोरं असायची खूप. मग ते बघत असाल पूर्ण. मगाशी आपण वरतून जो रस्ता दिसतोय हाच तो रस्ता, त्या रस्त्यानेच आपण मगाशी जात गेलो. ते तो जो वरतून जो रस्ता दिसतोय तिकडून आपण असं फिरत फिरत गेलेलो. सो त्यानंतर आता इथे बाबा बरं आहे ना? हां, तर वरती गेलो होतो जरा. त्याच्यानंतर हा वरती गेलो होतो. हां होय होय बरे बरे. आता जेवायला चालू आहे. काय रे प्रणीत,
हा घेऊन सगळीकडे
आता तुला मी घेतोच व्हिडिओ.
जेवतोस काय?
आता जेवायला जातोय खाली.
जेव मग आमच्याकडं.
नाही जातो आता. तर मंडळी ही वाडीत आले आता आपण. हे बघा इकडे पण पूर्ण घर आहेत, पूर्ण अशी वाडी आता फिरतोय आपण. आणि आत्ता पण आलो ना मेन स्पॉटवर आलो वाडीतल्या. आमच्या वाडीचं देऊळ आहे कालकाई देवीचं, तिकडे आलो. अरे हा बघ कोण रे हा, सार्थक ना तू? हा काय करतोय? हे बघा अशा आम्ही पहिले लहानपणी खेळत असायचो इकडे. एकटाच आहेस? हा कोण रे?
हम्म.
तर मंडळी असं आम्ही पण खेळत असायचो लहानपणी. सार्थक इथे कितवीला आहेस रे?
दुसरी.
हा दुसरीला आहे.
दुसरी.
काय खेळतो एकटाच? मित्र नाही की कोण? हा कोण नाही कसा तो?
नाही.
हा गोडातला कुठे गेला रे?
गेला काटरवाडीत.
तू तुझ्या गँगला असतो ना तो?
हा.
तुझ्यासोबत असतो ना?
हा.
मजा आहे तुझी. मग कर्ज बिर्जा लागली की नाही?
कारण
करवंद
नाही.
नाही लागली? मजा आहे तुझी. तर मंडळी आता आपण जाऊया खाली. येतोस आहे काय रे?
नाही.
चल फिरतो, फिरवतो तुला. तर आपण इकडे जाऊयाच. त्यापूर्वी ते तुम्हाला अजून एक जागा दाखवतो आमची. म्हणजे आम्ही इकडे इकडे पण क्रिकेट खेळायचो, बॉक्स हंड्रेड. ही जे आहे ना ही कोकम आहे. इथे आमच्या सर्वांचा एक एक अड्डा असायचा, म्हणजे कोण पण भेटलं ना इकडेच भेटायचे. सो एक आमच्या आठवणीतली जागा आहे म्हणजे हे बघा इथे या ठिकाणी. इकडे हा आंबा जो आहे ना इथे आम्ही आंब्यासाठी इकडे सर्व असायचे. काकू हो काकू काय गे, बरे आहेस ना? आया हा संध्याकाळी. हां तर हे बघा, हे आहे ना हा लांबोडक्याचा आंबा आहे. तर इथे आम्ही पहिल्यांदा आंबा खायला, म्हणजे इकडे पब्लिक अशी सर्व पोरं, हे बघा. हां, इथे आम्ही पहिल्यांदा सगळी पोरं जमा असायचो, म्हणजे आम्ही जेव्हा गावाला असायचो तेव्हा इकडे. आणि हा लांबुडक्याचा आंबा फेमस होता. हे बघा, हा लागलंय काय? हा हे बघा वानर बघा, दिसत माकड दिसतात का माहीत नाही त्यामध्ये. हो का, त्या ह्याच्यावर बसलेत बघा तिथे. बघा उडी मारली बघा. हा वानर पण आता कमी झाले. आता डोका बिका फोडशील हा बेचकीन. <laughs> तर इकडे खाली पण आम्ही आता इकडे हा तर हा हो हा हा हा. तर मंडळी आता आपण ते आलोय खाली ना, तर कलमान आता असा मोवर फुटतोय. हे बघा, आता हा जो जानेवारी फेब्रुवारी पर्यंत मोहर फुटतो आणि मार्चमध्ये आंबे तयार होतात. हे बघा, तुम्ही बघत असाल ना, बघा कलमाना मोहर फुटतोय आता असा. आणि यासाठी आहे ना आता वानरांपासून ह्यांचं रक्षण करावं लागतं, म्हणजे वानरांपासून थोडंसं जपावं लागतं, आता ते खाऊन टाकत हे हे मोहर आहेत. हे बघा, एकदम जवळून दाखवतो तुम्हाला. ते जे हिरवं हिरवं दिसतंय ना, हे बघा, हे बघा, हे कै त्याची कैरी होणार हळूहळू, तर शिमग्याला पर्यंत तयार होणार ते. सो आता आपण हे बघा, हे जो रस्ता आहे नदीवर नाही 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 आहे, तर हे जे रस्ता तो नदीवर जातो खाली. तर आपण वरती जाऊया आणि आमच्या वाडीचं देऊळ आहे ते दाखवतो तुम्हाला, कालकाई देवीचं मंदिर, तिकडे जाऊया. मी खास ते कलमांचा मोहर दाखवण्यासाठी ते मी खाली आलो. आणि बघा, हे पण इकडून पण घर आहेत, इथून पण घर आहेत. आता सगळं पूर्ण कवर करणं पॉसिबल नाही, पॉसिबल म्हणजे मला पण आज माझी गा ॲक्च्युली मी आज जे शूट करतो ना त्या दिवशी मला तर मुंबईला पण यायचं आहे. सो त्यामुळे मी दाखवतो पटापट. आणि तुम्हाला आता देऊळ दाखवतो कालकाई देवीचं. हे बघा, इकडे पण आता कलमं लावलेली दिसतात असतील छोटी छोटी. हे बघा, इथे आम्ही खूप पूर्वी ना इकडे खूप मजा केली मंडळी. म्हणजे आमचं बालपणी बालपण आमचं असंच इकडे तिकडे उणगत गेलं. ते आठवण आता नव्याने ताज्या झाल्यात. इथे हे लांबोडक्याचा आंबा, लांबोडका बोलतो त्या आंब्याला, रायवल आहे, पण त्याचा आंबा हापूसपेक्षा पण भारी टेस्टी असतो आणि खाण्यासाठी एवढा रसाळा आहे ना की इथे पोरं ग्रुपच्या ग्रुप बसायचं, म्हणजे इथे जमा, इथे सगळे बसायचे. आंबा पडला की धावत जायचो आम्ही तिकडे, इथे बसायचो सावलीत आणि आंबा पडला की धावत जायचो. आणि जर याचे दोन आंबे जरी खाल्ले ना तरी दिवसभर जेवायची गरज नाही, एवढं पोटभर. आणि ती मजा होती. पूर्वी हा जो चाफ्याचं झाड आहे, ह्या चाफ्याच्या झाडावरून त्याच्यावर चढायचे, म्हणजे विचार करा किती पोरं तेव्हा हे होते, वरती पूर्ण चढायचे. सो आता आपण जाऊया तिकडे आतमध्ये.
तर आपण आलो वरती आलो बघा, हा बैल बघा चाललाय, आमच्या मुकेश माटलचा बैल आहे तो. आता आपण आलो मंदिराजवळ आलो आहे, मंदिरात आलो म्हणजे आमच्या वाडीचं जागृत देवस्थान आहे कालका देवीचं मंदिर. तर अर्ध नव्याने काम झालं आहे. हे बघा, म्हणजे आमच्या वाडीचे जेवढे कार्यक्रम होतात ह्या ठिकाणी होतात. हे आहे सभागृह, इकडे नमन असेल किंवा नाटक असेल इकडे होतं. आणि आत्ता इथे लाद्या वगैरे बसवल्या, आतमध्ये जाऊया. अरे आया, ओ आया, जेवलीस काय? अगे जेवलीस काय? तर मंडळी आत्ता आपण इकडे आलोय आतमध्ये. लाईट गेली आहे का? ते आलोय आतमध्ये आपण, तर लाईट बंद आहे. आया ना व्हिडिओ काढतोय. तर मंडळी हे बघा, हे आमचं देऊळ आहे कालका देवीचं मंदिर. इथे तुम्ही बघा, हे बघा, हे आमची कालकाई देवीची मूर्तीचं प्रतिष्ठान प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि जागृत देवस्थान आहे आमचं, आमच्या वाडीचं. हे बघा, आणि हे आहे आमची आई आहे, म्हणजे कालकाई बसली आई आम्ही बोलतो तिला. हे बघा, तर जातो आता बंद करतो, पायाला पाया पडतो आलो तर नंतर परत यायला लागणार आहे.
आता जाऊ का?
होय आज जातो. तर मंडळी आता तुम्ही बघितली हे आमच्या वाडीची कालकाई देवी आहे, म्हणजे जागृत देवस्थान आहे. सो आणि आमच्या वाडीचे कार्यक्रम जेवढे होतात याच ठिकाणी होतात, ते खास दाखवण्यासाठीच मी आलेलो. आमच्या पाठीशी पण तिचा खूप आशीर्वाद असतो, म्हणजे आम्ही शहराच्या ठिकाणी कुठल्याही ठिकाणी असलो तरी आमच्या पाठीशी आशीर्वाद असतो. अशी जागरूक देवस्थान आहे. सो हे आमचं मुख्य ठिकाण आहे आमच्या वाडीचं. आता आपण जाणार आहे घरी. इथून घरी कसं जायचं तो रस्ता दाखवतो. इथून दोन ठिकाणी जायला, म्हणजे इथून पण जाऊ शकतो, इथून पण जाऊ शकतो. मग आपण इकडून आलो वरती, इथून असं. आता आपण इकडून जाऊया, खालून जाऊया.
पूर्वी हा जो दिसतो इकडे आम्ही पिल्लू पाणी खेळायचो. पिल्लू पिल्लू पाणी हा खेळ असतो कवटी बॉलाचा, त्याला तो एक खेळ असतो, एक मजा होती ते खेळ खेळायचं. तर आता
या आमच्या पोपली लागली आहे, या आमच्या पोपली लागली आहे.
हा हे बघा इथे पोपळीचं झाड आहे, लागलं आहे काय आता असा मोहर आला आहे. हे बघा इथे आम्ही पहिला खेळायचो. तर कावण बिवण असायचं. कावण म्हणजे उन्हाळ्यामध्ये गुरांसाठी ह्याचं बांधलं जायचं, म्हणजे झाडाच्या पानाचं सल्ली वगैरे लावून अशा प्रकारे त्याला कावण बोलतात. आता कोण बांधत नाही है ना. इथं काय राखणीला बसलीच आहे का?
नाही फोनच केला तोंडीत जाऊन.
<laughs> तर आत्ता आलो आपण घरी, पूर्ण वाडी फिरून आलो आहे. इथून पण जायचं जा रस्ता आहे, त्या गल्लीतून येतो तुम्हाला एक. हे बघा, हे बघा. सो व्हिडिओ इकडेच थांबवतो आहे. खास मी एक आठवण म्हणून काढली, म्हणजे बरेच लोक गावाला यायला जमत नाही किंवा मुंबईच्या लोकांना गावचं गावची घरं कशी असतात किंवा गावच्या वाड्या कशा असतात, त्यांची कशी राहणीमान किंवा त्यांचं कशी काय बोलतो त्याला मांडणी असते, ते आता मी पण ह्या व्हिडिओतून बघितली. सो व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण आता आपण घरी पोचलो इकडे.